मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 26 जानेवारीच्या मुहूर्तावरती सिडकोच्या जवळजवळ 3322 घरांची सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. अर्थातच त्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि 26 तारखेपासून ते आज तागायत अर्थातच 27 मार्च 2023 ही या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत होती आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची मुदत होती मित्रांनो 28 मार्च 2023, जी संपलेली आहे. पण आता कुठेतरी या लॉटरीला पुन्हा नव्याने मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, सातत्यानं दरवर्षी सिडकोच्या वेगवेगळ्या योजनेअंतर्गत घरांच्या सोडती जाहीर केल्या जातात आणि त्या अंतर्गत नवी मुंबईमध्ये ज्यांना घर घ्यायचं असेल, नवी मुंबईत ज्यांना हक्काचं घर घ्यायचं असेल त्यांच्यासाठी मात्र ही नक्कीच चांगली संधी या निमित्ताने चालून येते. पण आपण पाहिलेलं आहे की मागील काही दिवसापासून सिडकोच्या लॉटरीला वारंवार मुदतवाढ देण्यात येत आहे. कारण त्याच्यामध्ये कारणं पाहिली तर अनेकांना ऑनलाईन अर्ज करता येत नाहीत, अनेकांना दिलेल्या वेळेत अर्ज करता येत नाहीत, अनेकांना पेमेंट करण्यासाठी किंवा अनामत रक्कमेची जमाजमव करण्यामध्ये वेळ जातो, अनेकांना आपले डॉक्युमेंट्स वेळेवर मिळत नाहीत आणि अशा कारणामुळे त्यांना अर्ज करता येत नाही. पण त्याही व्यतिरिक्त अजून घरांची जे काही किमती आहेत त्याही कुठेतरी कारणीभूत असल्याचं अनेकांनी सांगितलेलं आहे, अनेकदा आपण कमेंट्समधून पाहिलेलं आहे. पण आता जी काही सिडकोची 3322 घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे ती नवी मुंबईतील दोन ठिकाणी झालेली आहे, दोन नोड्समध्ये झालेली आहे. पहिला आहे मित्रांनो तळोजा. तळोजा सेक्टर, तळोजा या ठिकाणी जे काही तळोजा फेज 2 आहे त्याच ठिकाणी तळोजा सेक्टर क्रमांक 21, 22, 27, 35, 34, 36 अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये ही लॉटरी जाहीर करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी EWS आणि LIG उत्पन्न गटातील घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पर्यंत जी PMAY अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आहेत आणि LIG अर्थातच ती LIG उत्पन्न गट म्हणू शकत नाही, सर्वच उत्पन्न गट, ऑल इन्कम ग्रुप असं त्याला आपण म्हणू शकतो, ज्याला सर्वसाधारण उत्पन्न गट असं म्हटलं जातं सिडकोच्या भाषेमध्ये. आणि म्हणून ज्यांचं उत्पन्न किंवा 6 लाखपेक्षा जास्त आहे, म्हणजे 6 लाख, 7 लाख, 8 लाख, 10 लाख किती असेल त्यांचं, ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. आता महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की जे काही दोन नोड्स आहेत त्याच्यामध्ये तळोजा आणि द्रोणागिरी या नोड्समध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता या ठिकाणी जी काही घरांची संख्या आहे ती बऱ्यापैकी चांगली आहे, 3322 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि फक्त दोनच नोड्समध्ये ही लॉटरी असल्यामुळं किंवा जी काही उर्वरित घरं आहेत, जी काही शिल्लक घरं आहेत किंवा जी काही नव्याने बांधकाम करण्यात येत असली तरीसुद्धा जी तळोजा सेक्टर 34 आणि 36 या ठिकाणची जी काही मागची लॉटरी झालेली होती 22ची, तेथील घरांना अद्यापही ताबा मिळालेला नाही आहे. तेथील जो कोणी विजेते आहेत ते अद्यापही घरांच्या ताब्याची वाट पाहत आहेत आणि म्हणून कुठेतरी जे काही सिडकोची लॉटरी आता जी काही आपण आलेली आहे, आत्ताची लॉटरी आहे, त्याला कुठेतरी कमी प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जी काही मुदतवाढ पूर्वीची होती, जी 27 मार्च होती ऑनलाईन अर्ज करण्याची आणि 28 मार्च ऑनलाईन पेमेंट करण्याची मुदत होती, ती वाढून आता एका महिन्याभराने वाढवण्यात आलेली आहे. तब्बल महिन्याभराने ही तारीख वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला आता 25 एप्रिल 2024पर्यंत या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत आणि 26 एप्रिलपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया नेमकं या सोडतीचं नवीन वेळापत्रक काय देण्यात आलेलं आहे ते. तर पाहू शकता, रजिस्ट्रेशन तुमचं 26 जानेवारीला सुरू झालेलं आहे आणि एडिट रजिस्ट्रेशन जे आहे ते 26 जानेवारीला सुरू झालेलं आहे. पण ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला 25 एप्रिल 2024पर्यंत भरायचं आहे. ऑनलाईन पेमेंट करायचं आहे 26 एप्रिल 2024पर्यंत. NEFT किंवा RTGSचं पेमेंट करायचं आहे 26 एप्रिल 2024पर्यंत. NEFT किंवा RTGSसुद्धा 26 एप्रिलपर्यंत तुम्हाला सगळे पेमेंट्स पूर्ण करायचे आहेत. नंतर पहिली लिस्ट लागणार आहे म्हणतो list of accepted application draft list लागणार आहे 30 April 2024. Second draft list, final draft list लागणार आहे मित्रांनो 3 मे 2024 रोजी. याची लॉटरी होणार आहे, सोडत अर्थात ड्रॉ होणार आहे 8 मे 2024 सकाळी 11 वाजता. लिस्ट ऑफ विनर्स लागणार आहे 8 मे 2024 संध्याकाळी 6 वाजता. आणि या सोडतीचे रिफंड अर्थातच अनामत रक्कम मिळणार आहे 16 मे 2024 पासून पुढे. म्हणून तुम्हाला ज्यांना ज्यांना काही कारणास्तव या लॉटरीमध्ये अर्ज करता आले नाही ते नक्कीच आता या लॉटरीसाठी अर्ज करू शकतात. म्हणून आता कुठेतरी पुन्हा नव्याने मुदतवाढ मिळाल्यामुळं या लॉटरीवरती पुन्हा टीकाही होऊ शकते. काही जण समर्थनही करतील, काही जण टीकासुद्धा करतील, कारण दोन्ही बाजू आहेत मित्रांनो प्रत्येक लॉटरीला, एक चांगली आणि एक वाईट. आता चांगली बाजू ही आहे की ज्यांना अर्ज करता आले नाही त्यांना अर्ज करण्यासाठी वेळ मिळतोय, ज्यांना डॉक्युमेंट्स वेळ मिळाले नाही त्यांना आता कुठेतरी चान्स मिळणार आहे, ज्यांना थोडाफार अनामत रकमेची जमवाजमव करायची होती त्यांना कुठेतरी नव्याने संधी मिळणार आहे. परंतु ज्यांनी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे, म्हणजे 15 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी ज्यांनी पेमेंट केलेलं आहे त्यांचे पैसे अजून महिनाभर तरी म्हणजे साधारणतः 1 ते 1.5 महिना हे त्यांना रिफंड मिळणार नाहीत, किंबहुना त्यांचे ते पैसे आता गुंतलेले आहेत ते त्यांना मिळणार नाहीत. हा एक मुद्दा झाला. दुसरं की मागील घरांच्या सोडतीतील ताबा न मिळत असल्यामुळं, ताबा मिळाला नसल्यामुळं कुठेतरी या लॉटरीतील अर्जांची संख्या कुठेतरी कमी होताना दिसून आलेली आहे. म्हणून कुठेतरी सिडकोने ही बाब लक्षात ठेवा की जे काही रेडी टू मूव्ह आहेत ही सगळी घरे रेडी टू मूव्ह आहेत मित्रांनो. या जे काही तर जे काही मित्रांनो सेक्टर क्रमांक 21 आहे, 22 आहे, 27 आहे, 35 आहे, अशा सेक्टर्समध्ये सगळी घरे 37 आहे, तर अशा सेक्टर्समधील सगळी घरे रेडी टू मूव्ह आहेत, तरीसुद्धा विजेत्यांना घर लागल्यानंतर, लॉटरीत नाव आल्यानंतर एक एक वर्ष ताब्यासाठी लागत आहे. लक्षात घ्या, एक एक वर्ष लागते. जे रेडी टू मूव्ह घर आहेत किंबहुना काही काही ठिकाणी 8 महिने, 6 महिने, 7 महिने, पण 6 महिन्यापेक्षा कमी कालावधी लागत नाही. त्याच्यात अशी बाब आहे की सिडकोने इन्स्टॉलमेंटप्रमाणे मुदत दिलेली आहे की 6 इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्हाला ते पैसे भरायचे आहेत.
ज्यांना 100% पैसे भरायचे आहेत डायरेक्ट ते भरू शकतात आणि ते ताबा लवकर घेऊ शकतात. परंतु कुठेतरी इथे सिडकोने कुठेतरी हे बाब पाहणं महत्त्वाचं आहे की जर घरे रेडी टू मूव्ह असतील तर शक्य तेवढ्या लवकर पैसे जमा करून त्याचा ताबा देणं अपेक्षित आहे. आता सेक्टर क्रमांक 34 आणि 36 मधील विजेत्यांनी ऑलरेडी पैसे भरलेले आहेत, परंतु त्यांचा ताबा मिळालेला नाही. आता कुठेतरी त्याच्या रस्त्याचं काम सुरू झालं, जे काही ताब्याची प्रक्रिया आता सुरू होईल, कारण जे काही सेक्टर क्रमांक 34 36 मध्ये जो काही रस्ता मेन रस्ता आवश्यक होता त्याचं काम आता कुठेतरी सुरू झालेलं आहे आणि येत्या काही काळामध्ये ते काम पूर्ण करून घरांचा ताबा देण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर कुठेतरी मग या अर्जांची संख्या वाढू शकते, तेथील घरांना जास्त मागणी वाढू शकते. आता अजून एक मुद्दा आहे मित्रांनो की त्या ठिकाणी ऑलरेडी मेट्रो सुरू झालेली आहे. मेट्रो जी काय पेंधर मेट्रो आहे, तळोजा पेंधर म्हणजे बेलापूर ते तळोजा जे पेंधर नावाचं ठिकाण आहे तिथपर्यंत मेट्रोची ऑलरेडी कनेक्टिव्हिटी सुरू झालेली आहे. जे काही जुना मुंबई पुणे हायवे आहे त्याची सुद्धा कनेक्टिव्हिटी आहे. जो काही खारघर तळोजा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प जो आहे तळोजाच्या दृष्टीने, खारघर तळोजा जो काही ब्रिज आहे, जो काही रोड आहे तोही आता त्याचंही काम कुठेतरी सुरू आहे, तोही आता काही काही येत्या काळामध्ये पूर्ण होईल. त्याच्यामुळे भविष्यामध्ये कुठेतरी या घरांना मागणी वाढू शकते, पण सध्या तरी कुठेतरी या कारणास्तव या घरांना मागणी वाढताना दिसत नाही किंवा अर्जदार थोडे कन्फ्यूज आहेत की काय करू, भरू किंवा नको भरू, कारण बाकीचे मित्र सांगतात अरे नको भरू, तिथे मी भरला होता तर माझं पोझिशन नाही मिळाले किंवा पोझिशन मिळालं पण मला अमुक अमुक अडचण नाही, पाणी नाही, तिथे सोयीसुद्धा नाहीत, अशा अनेक डिस्कशन करताना आपल्याला दिसून येतात. अनेक जण तसे आपल्याला कमेंट्स करत असतात आणि म्हणून कुठेतरी आता सिडकोने तेथील सोयीसुविधामध्ये वाढ कशी होईल, तेथील रस्त्यांची कनेक्टिव्हिटी ऑलरेडी आहे, इंटरनल रस्ते खूप चांगले आहेत, त्याला काही प्रश्न नाही, पण त्याच्यामध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट करता येईल, सोयीसुविधेमध्ये काही इम्प्रूव्हमेंट करता येईल, गार्डन्स म्हणा, प्ले एरिया म्हणा, याच्यामध्ये काय काय इम्प्रूव्हमेंट करता येईल, पाण्याची समस्या कशी मिटवता येईल याच्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. तरच आणि तरच कुठेतरी सिडकोच्या तळोजातील घरांना मात्र मागणी वाढू शकते. आता द्रोणागिरी येथील प्रकल्पाची माहिती पाहिली तर द्रोणागिरी हा प्रकल्प जो काही आता नव्याने उरण, नेरूळ ते उरण किंवा बेलापूर ते उरण ट्रेन सुरू झालेली आहे, म्हणजे लोकल सुरू झालेली आहे, त्याचा या प्रकल्पाला नक्कीच फायदा होत आहे. याच्यावर आपण सविस्तर डिस्कस करूया पुढील भागामध्ये की नेमकं उरणचं मार्केट काय आहे, तळोजाचं मार्केट काय आहे, तिथे घर घेणं फॉर्म भरणं परवडेल का किंवा घर घेणं आवश्यक आहे का, इन्व्हेस्टमेंट करणं फायद्याचं ठरेल किंवा नुकसानदायक ठरेल, हे आपण पुढील भागात पाहूया, डिस्कस करूया. पण सध्या जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते बोलणं आवश्यक होतं की काही काही चांगल्या बाबी आहेत, काही काही वाईट बाबी आहेत ज्याला आपण इम्प्रूव्हमेंट करणं आवश्यक आहे. तशी इम्प्रूव्हमेंट आता दिवसेंदिवस होतील अशी आपण अपेक्षा करायला हरकत नाही. म्हणून ज्यांना ज्यांना या लॉटरीत काही कारणास्तव सहभागी होता नाही आलं त्यांनी मात्र आता या लॉटरीमध्ये सहभागी होऊ शकता. या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंक आहे मित्रांनो https://lottery.cidcoindia.com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही याची नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. याची नोंदणी संदर्भातले अनेक व्हिडिओज आपल्याला यूट्यूबवरती अवेलेबल आहेत. आमचे अनेक यूट्यूबर सहकारी आहेत जे या संदर्भात काम करतायत, म्हाडाच्या संदर्भात काम करतायत, ते सुद्धा जशी माहिती मिळेल तशी तशी आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहेत. सध्या मित्रांनो पुण्याच्या म्हाडाची लॉटरी सुरू आहे, छत्रपती संभाजीनगरची लॉटरी सुरू आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणची लॉटरी सुरू आहे. त्याशिवाय मित्रांनो सिडकोच्या दुकानांची योजना सुरू आहे. ज्यांना ज्यांना दुकाने घ्यायची असतील तर दुकानांची योजनासुद्धा जे काही बामण डोंगरी रेल्वे स्टेशन आहे उलवे नोडमध्ये, तेथील स्टेशनच्या बाहेरच ही दुकानं उपलब्ध झालेली आहेत. म्हणून त्या दुकानांसाठी 245 दुकानांसाठी जाहिरात आलेली मित्रांनो, तिथे सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.